अभिवादन करतो. आजच्या या बैठकीला लाभलेले बहीणजीचे लाडके झालेले महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री सुनीलजी डोंगरे साहेब, याच बैठकीत उपस्थित असलेले महाराष्ट्राचे आमच्यासोबतचे महासचिव पृथ्वीराजजी शेंडे साहेब, महाराष्ट्राचे मीडिया प्रभारी Uttamji Shewde साहेब, आमच्यासोबत काम करीत असलेले सचिव कोचे साहेब, दुसरे सचिव भगवानजी धोंडे साहेब, त्याचबरोबर पूर्व विदर्भाचे इन्चार्ज प्रमुख मानकेजी श्री हळकेजी, सोबतच इथे असलेले जिल्हाध्यक्ष कोषाध्यक्ष उमेश मेश्रामजी, महासचिव अनिल मेश्रामजी, चंद्रशेखर कांबळेजी, पूर्वीचे सत्ता पक्ष नेता असलेले घोडेस्वारजी, सोबतच राजू चांदेकर साहेब जे इथले बॉडीमध्ये आहे, सोबतच इथले मुरलीभाऊ मेश्रामजी आणि सर्वप्रथम म्हणजे प्रोटोकॉलनुसार नाव घ्यायला पाहिजे होते, पण आमचे जे गौरखेडे ताई आहे, प्रभारी राजकुमारजी आहे, रंगारी साहेब आहे, विविध विधानसभेतून आलेले आहेत, काँग्रेसचे आहेत, आपण सगळे लोक जे मोटघरी जे आहेत, अनेक लोक, या सगळ्यांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आजच्या या बैठकीला विशेषतः समीक्षा बैठकीचं नाव देण्यात आलं होतं. त्याचबरोबर या आजच्या विशेष अधिवेशन काळामध्ये सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब इथे वेळात वेळ काढून कालचा जालना दौरा त्यांनी आटपून आज इथे आपल्याला वेळ दिला. या वेळेच्या 2-3 गोष्टी मुख्यतः आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे, ज्या बैठकीच्या अनुरूपाने महत्त्वपूर्ण आहे. पहिला मुद्दा हा की तुम्ही जे इलेक्शन लढलं ते आणि त्याच्यामध्ये काय आपले चांगले मुद्दे राहिले, काय चुका झालेल्या आहेत, काय विशेष गोष्टी झालेल्या आहेत, काय चुकलेलं आहे, कोणत्या पद्धतीने आपण कुठं कमी लढलेलो आहे, कुठं जास्त लढलेलो आहे आणि आपण लढून पण जिंकणार कुठं आहोत, या सगळ्या बाबीवर इथे छोट्या प्रमाणात छोटेखानी विश्लेषण देण्यात आलेलं आहे. मात्र यासोबतच काही दिवसातच अंदाजे म्हणून आपल्याला समजलेलं आहे की 15 किंवा 16 किंवा त्याच्या आजूबाजूच्या तारखेमध्ये आचारसंहिता ही लागू शकते आणि ती आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ती दोन प्रकारची आचारसंहिता लागू शकते. सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे की 31 जानेवारीच्या अगोदर सगळ्या इलेक्शन पार पाडावे आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्या सुद्धा संदर्भात आपल्याला विचार विनिमय करून त्यांना आगेकूच करून त्याचबरोबर तिथे उमेदवार कोणकोणते पाहिजे त्या प्रकारची माहिती आपल्याला घेणे गरजेचंच आहे. त्याच प्रकारे याच बाबतीतली माहिती आपल्याला कॉर्पोरेशनमध्ये घेणं आहे. कॉर्पोरेशनमध्ये फरक एक आहे की 6-7 760 तिकीटं आहे ज्या OBC मध्ये जास्त वर्ग झालेले आहेत, ज्याचं रिझर्वेशनच्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, त्याला लवकरात लवकर ते आपल्या येणाऱ्या काळामध्ये कमी करून इथलं सुद्धा इलेक्शन डिक्लेअर करणार आहे. आणि तीच बाब जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत करणार आहे. जिल्हा परिषदमध्ये आपले अनेक ठिकाणी खाते उघडले होते, पंचायत समितीमध्ये पण आपले खाते उघडले होते आणि कॉर्पोरेशनमध्ये आपण इथे 10 सन्मानित लोक निवडून आणलेले आहे आणि 8 वर्षापासून गेल्या 8 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी आपलं अजूनही लोकांची सेवा सोडलेली नाही आहे आणि ते सेवा चांगल्या पद्धतीने करत आहेत. परंतु आपला अभियान, हे जे अभियान नागपूर शहरापुरते जर मी बोललो तर नागपूर शहरामध्ये यावेळेस बहिणजींनी माननीय प्रदेशाध्यक्षावर खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि तो विश्वास त्यांनी कायम ठेवलेला आहे. या पक्षामध्ये अनेक जेव्हा वंचितचे सन्माननीय लोक इथे प्रवेशित झाले त्यांना लोकतंत्र हा एक शब्द, कॉन्स्टिट्युएन्सी मानणं हा एक शब्द महत्त्वाचा होता. इथे इथल्या सगळ्या लोकांना मी विचारू इच्छितो आणि सांगू पण इच्छितो की इथले जे कोणी इन्चार्ज होते, ज्या भागातले जे इन्चार्ज होते, ते विधानसभेचे असो, ते त्या विधानसभेच्या अंतर्गत झोनचे असो, त्यांच्या मार्फतच इथून माननीय प्रदेश अध्यक्ष यांच्या निर्देशानुसार त्यांच्या हातून फॉर्म निर्गमित करण्यात आले होते, AB फॉर्मचे, आणि त्यानुसार लोकल लेवलवर जे समीकरण बनत असेल त्यांना तशी मुभा आणि सूट देण्यात आली होती की तुम्ही निवडून येणारे कॅन्डिडेट आहे त्यांना तुम्ही प्राधान्य द्यावे आणि तसं तसं समीकरण बनवून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा. या समीकरणामध्ये बहुजन हा शब्द आमच्या पार्टीशी जुळले असल्यामुळे सगळ्या समाजाला कशा प्रमाणात सामावून घेता येईल याचा सुद्धा त्यांना डायरेक्शन देण्यात आलेलं होतं. सन्माननीय प्रदेशाध्यक्षांना बहिणजीचे आदेश ज्याप्रमाणे आहेत तसेच आमचे प्रभारी राजारामजी साहेब यांचं पूर्ण अभय त्यांना आहे, पूर्ण विश्वास त्यांचा आहे, कारण त्यांचं काम हे द्विगुणित झालेलं आहे. महाराष्ट्रात फिरून फिरून त्यांनी अनेक जे थांबलेले थबकलेले लोक होते त्यांना कार्यान्वित केलेले आहे, त्यांच्यात विश्वास जागृत केलेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांनी बामसेफ वाढवलेली आहे आणि बामसेफला त्यांनी जवळजवळ जितके जिल्हे आहेत 36 जिल्हे, त्यापैकी जास्तीत जास्त जिल्ह्यात त्यांनी त्यांना वाढवण्याचं काम केलेलं आहे. या मीटिंगमध्ये मी ते डिटेलमध्ये घेणार नाही, परंतु विशेष म्हणजे सांगण्याचं तात्पर्य 151 ज्या जागा आहे, 151 जागापैकी जर तुम्हाला स्वतःचा महापौर बनवायचा असेल तर प्रत्येक विधानसभेला आपलं एक टार्गेट ठरवून ठेवावं लागेल. जसं उत्तरवाल्याने ठरवून ठेवलेलं आहे, उत्तरचे जे नगरसेवक असतील, जे मुख्य लोक असतील, मी त्यांचे नाव नाही घेऊ शकलो, सॉरी, परंतु तुम्हाला मी हे म्हणतो की जर आपण उत्तर नागपूरमध्ये जे संख्या आपण निवडून आणलेली आहे त्याच्यापेक्षा डबल जाण्याचा प्रयत्न आपण कमीत कमी उत्तर नागपूरमध्ये करायला हवा, जेणेकरून आपण त्याला मोठ्या रूपातून इथं महापौरच्या दौडमध्ये येऊ शकू. दक्षिणमध्येही मोठ्या प्रमाणात आपण चांगलं काम करू शकतो. दक्षिणचा 33 क्रमांकाचा वार्ड आहे, 17 क्रमांकाचा वार्ड आहे, 34 क्रमांकाचा वार्ड आहे. इथे चांगल्या प्रमाणात आपण, मी आता प्रत्येक वार्डचं काम म्हणजे बोलत नाही, परंतु मी तुम्हाला आणखी एक विशेष सांगतो की इथे हाडकेचे मानके जे आले त्यांच्या अगोदर आणि त्यांच्या साथ आल्यामुळे मध्य नागपूरमध्ये पण चांगला रिझल्ट देण्याची संभावना वाढलेली आहे. समाज आपल्या सगळ्यांसोबत जोडलेल्या आदिवासी समाजाचे नेते इथे आहे की त्यांच्या मार्फतही आपल्याला बहुजन समाज घडवण्यासाठी त्यांच्या माध्यमातून वोटचं पर्सेंट वाढवून जिंकण्याच्या शर्यतीत आपण चांगल्या प्रमाणात येण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे सगळ्या तुमच्या आमच्या साथीने येणार आहोत. छोटंसं एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनेक लोकांनी सांगितलं, अनेक वक्त्यांनी ते सांगितलं की मोठ्या प्रमाणात पैशाचा अपहार झालेला आहे, वाढवण्यात आलेला आहे. आपला पक्ष इमानदारीने लढणारा आहे, मोठ्या लोकांकडून पैसे न घेता निवडणूक लढणारा पक्ष आहे. तर एक छोटंसं उदाहरण सांगतो. भंडारा जिल्ह्यामध्ये आता जी नगर परिषद झाली तिथं आपले 6 उमेदवार उभे होते. तर आपण जे फॉर्मचे जे पैसे घेतो की नाही, फॉर्मचे.